नमस्कार. हवामानाचा अंदाज अशा प्रकारे आहे. आज हवेच्या वरच्या थरातील वाऱ्याची चक्रीय स्थिती मराठवाडा आणि लगतच्या भागावर आहे. कोकण गोव्यात पुढील चार दिवस काही ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात आज काही ठिकाणी व पुढील दोन ते तीन दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पुढील चार दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड येथे आज, रत्नागिरी येथे पुढील दोन दिवस तर सिंधुदुर्ग येथे सोळा तारखेला तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे. पालघर येथे उद्या पंधरा तारखेला, ठाणे येथे पुढील दोन दिवस, मुंबई येथे आज व रायगड येथे पंधरा आणि सोळा तारखेला तर रत्नागिरी व सिंधुदुर्ग येथे पुढील तीन ते चार दिवस काही ठिकाणी अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पुणे, कोल्हापूर व सातारा यांच्या घाट विभागात पुढील दोन ते तीन दिवस तुरळक ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना पुढील दोन दिवस तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांना पुढील चार ते पाच दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाड्यात पुढील दोन दिवस आणि विदर्भात पुढील चार ते पाच दिवस येलो अलर्ट दिला आहे. पुणे आणि आजूबाजूच्या परिसरात पुढील चार ते पाच दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासहित हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.